घरात पूजा असूनही का येत नाही सुख शांती? कारण हे 52 अदृश्य दोष. पूजा करताना मोबाईल वाजत असेल. दोष, एकाग्रता तुटते, पूजेला विघ्न येते. घरात दररोज भांडण होत असतील. दोष, वातावरण अशुद्ध होतं, देवता दूर जातात. पूजा झाल्यावर दिवा लगेच विझवला जातो. दोष, देवतेचं तेज संपतं, घरात अंधार येतो. देवघरावर धूळ असते. दोष, देवतेचा अपमान, कृपानाश. पूजा करताना मन दुसरीकडे असतं. दोष, उपासना निष्फळ होते. रोजच्या पूजेनंतर तांदूळ विखुरलेले राहतात. दोष, वास्तुदोष वाढतो, दारिद्र्य येतं. देवघरात वापरलेली फुलं सडलेली असतात. दोष, नकारात्मक ऊर्जा वाढते. घरात सतत टीव्ही, मोबाईलचा गोंगाट. दोष, शांतता नाही, देवतांचा वास राहत नाही. पूजा करताना कपडे अपवित्र असतात. दोष, पूजेला अशुद्धी लागते. देवघराजवळ चप्पल, फालतू वस्तू ठेवली जातात. दोष, अनादर होतो, देव रागवतो. देवघरात मोडलेली मूर्ती ठेवलेली असेल. दोष, अशुभ ऊर्जा वाढते, देवता रुसतात व कृपा मागे घेतात. घरात सतत तक्रारी, कुरबुरी चालू असतात. दोष, वातावरण निगेटिव्ह होतं, देवतांचा वास राहत नाही. पूजा करताना इतर कामात व्यस्त असतो. दोष, उपासना निष्फळ होते, आशीर्वाद मिळत नाही. रोजची पूजा करताना मनात नकारात्मक विचार. दोष, शक्तीची उलटी प्रवृत्ती होते, संकट वाढतात. पाण्याच्या तांब्याजवळ घाण साचलेली असते. दोष, शुद्धतेचा अभाव राहतो, पवित्रता नष्ट होते. तेलाचा दिवा डगमगतो, वाऱ्यात विझतो. दोष, स्थैर्य हरवतं, देवता घरातून जातात. पूजा करूनच लगेच जेवायला बसतो. दोष, आभार विसरतो, कृतज्ञतेचा अभाव राहतो. दर शुक्रवारी झाडू देवघरात टेकते. दोष, लक्ष्मीदेवी नाराज होते, धनहानी होते. पूजेसाठी दररोज वेळ बदलतो. दोष, नियमभंग होतो, देवाची कृपा कमी होते. पूजेनंतर तूप न लावलेली आरती असते. दोष, तेज प्रकट होत नाही, पूजन अपूर्ण राहतं. देवासमोर तुटलेली माळ ठेवलेली असते. दोष, संकल्प तुटतो, पुण्य कमी होतं. देवघरात ओलसर अगरबत्ती ठेवलेली. दोष, वासात अपवित्रता येते, दोष निर्माण होतो. देवघरात वापरलेली फुलं संध्याकाळपर्यंत ठेवलेली. दोष, सडलेली फुलं दोष उत्पन्न करतात, सौंदर्य हरवतं. स्त्रिया मासिक पाळीमध्ये देवघरात जातात. दोष, पूजास्थळी अशुद्धी पसरते, परिणाम घातक ठरतो. पूजेनंतर प्रसाद न देता फ्रीजमध्ये ठेवतो. दोष, देवतेच्या कृपेला अडथळा येतो, प्रसाद निष्फळ ठरतो.
लहान मुलं देवघरात खेळतात, आवाज करतात. दोष, एकाग्रता तुटते, पूजेचा अपमान होतो. रोज दिवा लावायला विसरतो. दोष, तेज हरवतं, घरात अंधकार व नकारात्मकता पसरते. देवघरात नकारात्मक फोटो, मास्क, शोपीस. दोष, शक्तीचा अपव्यय होतो, वाईट शकून निर्माण होतो. पूजेनंतर आळस करत पूजास्थान आवरत नाही. दोष, अशुद्धतेमुळे देव रुसतो, कृपा थांबते. देवाच्या कपाळावर काजळ न लावलेलं असतं. दोष, दृष्ट लागू शकते, शक्ती कमजोर होते. देवघरात घाण पायाने जाणे. दोष, देवतेचा अपमान, शांती नष्ट होते. उपाय, स्वच्छ पायानेच देवघरात जा. गंजलेले, फाटलेले फोटो ठेवणे. दोष, नकारात्मक ऊर्जा वाढते. उपाय, मोडके फोटो व मूर्ती काढून टाका. कापूर फुंकर घालून विझवणे. दोष, देवतेचा तेज अपमानित होतो. उपाय, कापूर शांतपणे विझवा. पूजेनंतर घंटा न वाजवणे. दोष, पूजा अपूर्ण राहते. उपाय, शेवटी घंटा वाजवा. रात्री दिवा न विझवणे. दोष, काजळीमुळे घरात अस्वस्थता. उपाय, दिवा नीट विझवा, शांततेने. देवघरासमोर घाण पायाने जाणे. दोष, पवित्रेवर परिणाम होतो, पुण्य ऊर्जा दूर जाते. झोपताना देवघराचे दिवे विझवले जात नाहीत. दोष, नकारात्मक शक्तींना आमंत्रण मिळते, मानसिक अस्वस्थता वाढते. सकाळी देवघर उघडण्याआधी चेहरा धुणे विसरले जाते. दोष, अपवित्रेमुळे कृपा थांबते. घरात दिवसाढवळ्या झाडू कचऱ्यात असणे. दोष, धनलक्ष्मीची हानी होते, गरिबीची चाहूल लागते. देवघरात मोडलेले किंवा फाटलेले फोटो ठेवले जातात. दोष, अडथळे वाढतात, साधना निष्फळ होते. एकाच वेळी देवघरात सर्व देवांची पूजा न करता निवडकच केली जाते. दोष, अनादर दर्शवतो, कोणत्याच देवतेची पूर्ण कृपा लाभत नाही. शनिवारी देवघर झाडून काढणे. दोष, शनिदोष वाढतो, घरात संघर्ष वाढतो. घरातील देवतांचे डावे उलटे फोटो लावणे. दोष, घरात भांडण, वाद आणि दुर्भाग्य येते. दररोज घरात अगरबत्ती किंवा दीप लावण्याचे टाळणे. दोष, देवतेची कृपा कमी होते, घर ओसाड वाटू लागते. देवघरात एकाच देवाची अनेक मूर्ती ठेवणे. दोष, अशुभ फल, निर्णयात गोंधळ निर्माण होतो. पूजेनंतर घंटा न वाजवणे. दोष, सकारात्मक येण्याऐवजी स्तब्धता येते. तुळशीपाशी रांगोळी काढायचं टाळणे. दोष, सौभाग्य दूर जाते, देवी लक्ष्मी रागावते. देवघराजवळ कचरा ठेवणे. दोष, निगेटिव्ह ऊर्जा वाढते, घरात दरिद्रता येते. देवघरात टूथपेस्ट लावून आलेले जाणे. दोष, असौम्य स्पंदन निर्माण होते. उपाय, पूजाआधी तोंड धुवून गार्गल करून जा.
तुटकी घंटा किंवा शंख वापरणे. दोष: शुभ तरंगांचा अपमान होतो. उपाय: संपूर्ण वाजणारी वस्तूच वापरा. देवघराजवळ झाडू ठेवणे. दोष: लक्ष्मी दूर जाते. उपाय: झाडू देवघरापासून दूर ठेवावा. पूजेसाठी गंजलेली ताटं वापरणे. दोष: देवतेच्या प्रसन्नतेवर परिणाम. उपाय: पूजेसाठी नेहमी स्वच्छ तांबे किंवा पितळाचे ताट वापरावे. उदबत्ती देवतेच्या चेहऱ्याकडे ठेवणे. दोष: उष्णतेचा त्रास होतो, तेज मंदावते. उपाय: उदबत्ती बाजूला किंवा थोडी दूर ठेवा. प्रसाद न ठेवता फक्त नामस्मरण. दोष: संकल्प अपूर्ण राहतो. उपाय: थोडाही प्रसाद अवश्य ठेवा. देवी देवतेच्या मूर्तीवर धूळ साचणे. दोष: पूजा स्वरूपाचा अपमान. उपाय: दररोज हलक्याने स्वच्छता करा. देवपूजा करताना मोबाईलचा आवाज. दोष: चित्त चंचल होते, शक्ती विखुरते. उपाय: देवघराजवळ शांतता ठेवा. ह्या कारणास्तव घरात पूजा करूनही सुख शांती लाभत नाही. श्री स्वामी समर्थ.